नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की दोन घास जास्त खाल्ले गेलेच पाहिजे. तर आजचं जेवण असंच काहीसं आहे, माझ्या आवडीचं आहे. मला ढाबा स्टाईल रेसिपीज पदार्थ खूप आवडतात. आज आपण अगदी झटपट तयार होणारी ढाबा स्टाईल थाळी बनवली आहे. थाळीमध्ये मस्त खुसखुशीत असे लच्छा पराठा सुद्धा आहे. 3 लहान आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, मध्यम असेल तर 2च घ्या. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या. भाजी करण्याआधी लच्छा पराठ्याचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी 2 वाट्या गहू पीठ घेतलंय. एक मोठा चमचाभर साजूक तूप घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तूप वितळलेलं असेल तर 2-3 चमचे तूप घाला, हे घट्ट तूप होतं. तूप घातल्याने लच्छा पराठा अगदी खुसखुशीत होतात. तर छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला साधं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर चपातीच्या पिठा इतकं मऊसूत नको आणि पुरीच्या पिठा इतकं घट्ट नको, असं मध्यम पीठ मळून घ्यायचंय. तर छान असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. पीठ छान मळून झालेलं आहे. झाकून याला भाजी करेपर्यंत मुरण्यासाठी ठेवूया. कापड ओलं नाहीये. आता भाजीची तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, ह्या जाड आणि मोठ्या आहे म्हणून 4 घेतल्या, बारीक लहान असेल तर 6-7 घ्या. 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 2 मोठे टोमॅटो आपण असे उभे लांब पातळ चिरलेले आहे. पाणी न घालता जमेल तितकी बारीक प्युरी करून घ्यायची. छान प्युरी तयार करून घेतली. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये 1 क्यूब बटर घालायचा, काही खडे मसाले घालायचे, 1 तमालपत्र, 3 हिरव्या वेलची, 1 इंच दालचिनी, 1 काळी वेलची, 4-5 लवंग आणि 4-5 काळी मिरी. एक 5-10 सेकंद परतून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरेसुद्धा घातले. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा आता छान लालसर होईपर्यंत परतायचा. तर करपू द्यायचा नाही, ब्राऊन होऊ द्यायचा नाही, पण व्यवस्थित लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा इथे छान परतून घेतला. गॅस अगदी मंद ठेवायचा. यामध्ये घालायचा पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. ज्या टोमॅटो प्युरीमध्ये मिरच्या वाटल्या होत्या त्या 2 घातल्या होत्या, त्या तिखट आहे म्हणून इथे मी कमी तिखट असणारी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. एक 5-10 सेकंद परतून घ्यायचं मंद आचेवर. त्यानंतर लगेच तयार करून घेतलेली टोमॅटो प्युरी घालायची. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर छान एकजीव करून घ्यायची. आता टोमॅटोमध्ये भरपूर मॉइश्चर आहे, जसं जसं परतलं जाणार ते चटचट उडू लागतं, आपला गॅससुद्धा खराब होतो. ते टाळण्यासाठी यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 3-4 मिनटं टोमॅटो प्युरी परतून घेऊया. आलं लसूणही छान परतलं जाईल. मध्ये एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे तळाला करपत वगैरे नाही. तर झाकण ठेवून छान परतून घेते.
टोमॅटो प्युरी एक 3-4 मिनटं छान परतून घेतली, मस्त परतली गेलेली आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. 2 चमचे धणेपूड, अर्धा मोठा चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं, कुठलेही जास्त मसाले घालण्याची आपल्याला इथे गरज नाही. छान एकजीव करून झालं. इथे 100 ग्रॅम ताजा मटार घेतलेला आहे. स्टँडर्ड साईजच्या वाटीने पाऊण वाटी इतका हा मटार आहे. तुम्ही फ्रोझन मटार वापरणार असाल तर आत्ता नाही घातला तरीही चालेल, तो कधी घालायचा ते मी पुढे सांगते. व्यवस्थित एकजीव केलं. ज्या भांड्यात प्युरी केली होती अगदी 3-4 चमचे पाणी घोळवून यामध्ये घातली. आता छान असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. संपूर्ण भाजीला लागेल इतकं मीठ आत्ताच घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर परत 3-4 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याला छान तेल सुटेल आणि मटारसुद्धा वाफवला जाईल. मसाला आपला परततोय तोपर्यंत इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. पनीर इथे चिरून घेणार आहे. तुम्ही आवडेल तसं लहान मोठं जाड बारीक याला चिरून घेऊ शकतात. तर हे 200 ग्रॅम पनीर चिरून घेतलं, त्यासाठी आपण 100 ग्रॅम मटार घेतला होता. पनीरचे 4-5 तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे, जे कडेचे तुटलेले वगैरे असतात मी ते घेते. त्यानंतर 10-12 काजू मी अर्धा तास आधी कोमट पाण्यात भिजवून ठेवले होते, हे भिजवलेले काजू यामध्ये घालायचे. काजू आणि पनीरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान पेस्ट करून घ्यायची आहे. लागेल तसं पाणी घाला आणि छान अशी मऊसूत पेस्ट करून घ्यायची. पनीर वगैरे चिरेपर्यंत पेस्ट करेपर्यंत आपलं इथे वाटणसुद्धा छान परतलं, मटारसुद्धा वाफवला गेलाय. आता यामध्ये आपण जी काजू आणि पनीरची पेस्ट केली आहे ती पेस्ट घालायची. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. काजू आणि पनीरची पेस्ट घातल्याने काय होतं, काजूमुळे या भाजीचा मस्त रिचनेस वाढतो आणि पनीरमुळे ही भाजी मस्त क्रीमी तयार होते. वरतून आपल्याला फ्रेश क्रीम वगैरे घालण्याची गरज पडत नाही. तर परत तेल सुटेपर्यंत परतूया. पण एक काळजी घ्यायची, काजू आणि पनीरची पेस्ट घातल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मिक्स करत राहायचं, म्हणजे हे तळाला चिकटत नाही. ढाबा स्टाईल रेसिपींची हीच खासियत असते, ते मसाले खूप जास्त आणि चांगल्या पद्धतीने भाजले जातात म्हणून त्यांची चव अप्रतिम लागते. तर परत मसाला छान असा परतून घेतला, छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये करी किंवा ग्रेव्ही करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर पाणी गार घालायचं नाही, गरम पाणी घालायचं. इथे साधारण मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही अगदी थिक हवी असेल तर पाणी कमी घाला, थोडी पातळ हवी असेल तर पाणी जास्त घाला. मी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे, जेणेकरून लच्छा पराठ्यांसोबत राईससोबत खाता येईल. पाणी घातल्यानंतर हलकीशी उकळी आली, त्यामध्ये अर्धा लहान चमचा साखर घालायची. एकजीव करून मंद आचेवर एक 5 ते 6 मिनिटं ही करी आपल्याला उकळून घ्यायची. एका बाजूला आपली करी उकळते, दुसऱ्या बाजूला पॅनमध्ये आपण एक लहान चमचाभर तेल घेतलेलं आहे. याऐवजी बटरसुद्धा घेऊ शकतात. यामध्ये पनीरचे क्यूब घालून मोठ्या आचेवर शॅलो फ्राय करायचे. पनीर नेहमी मोठ्या आचेवर शॅलो फ्राय करायचं, मंद आचेवर केलं तर ते चिवी होऊन जातं, असं चिवट रबरी होतं. मोठ्या आचेवर पटकन शॅलो फ्राय करून घ्यायचं.
एका बाजूने थोडंसं सेट झालं की मग तुम्ही चमच्याने याला हळूवारपणे मिक्स करू शकतात, बाजू पलटू शकतात. छान असं पनीर शॅलो फ्राय करून घेते. असं येत नसेल तर करू नका, मला सवय आहे म्हणून मी करते, बाकी तुम्ही चमच्यानेच उलटून करून घ्या. छान पनीर शॅलो फ्राय केलं. आता तुम्हाला एक टिप सांगते, पनीर शॅलो फ्राय करून झालं की हे गरम गरम पनीर कोमट पाण्यामध्ये घालायचं. असं केल्याने पनीर अजिबात रबरी चिवट होत नाही आणि छान फ्लफी होतं. रेस्टॉरंट ढाब्यामध्ये ते लोकंसुद्धा असंच करतात. आता पनीर आपलं शॅलो फ्राय करून एक 2-3 मिनटं झाले पाण्यात ठेवलं आहे. इथे 6-7 मिनटं करीसुद्धा छान उकळली आहे. पनीरचं पाणी निथळून पनीर यामध्ये घालायचं. रंग बघू शकतात करीला अगदी परफेक्ट आला आहे, कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट आहे. पनीर घातल्यानंतर झाकण ठेवून जास्त वेळ अजिबात शिजवायचं नाही आहे, फक्त 2 मिनटं आपण वाफ काढणार आहोत. त्याआधी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. छान एकजीव करून घेतलं. आता झाकण ठेवते आणि फक्त 2 मिनटं वाफ काढते. जास्त शिजवलं तर पनीर रबरी होतं, म्हणून फक्त 2 मिनटं. तर इथे 2 मिनटं झाले आणि रंग बघा, टेक्स्चर बघा, अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल मटर पनीर आपलं बनून तयार आहे. पनीरसुद्धा खूप ज्यूसी आणि मस्त मऊसूत सॉफ्ट असतं. तर मटार तुम्ही फ्रोझन घालणार असाल ना तर तुम्ही पनीरसोबत त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. जेव्हा आपण पनीर शॅलो फ्राय केलं तेव्हा माझं सांगायचं राहिलं. गॅस बंद करून भाजी बाजूला ठेवूया आणि झटपट लच्छा पराठा तयार करूया. तर लच्छा पराठा आपण गार्लिक फ्लेवरचा करतोय, त्यासाठी 5-6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्यामध्ये एक थोडंसं वितळलेलं बटर घालायचं. मी काही पराठे साधे करणार आहे म्हणून हे मिश्रण थोडं कमी बनवलं. तुम्ही सगळेच पराठे गार्लिक फ्लेवरचे करणार असाल तर जास्त मिश्रण बनवून घ्या. पीठसुद्धा आपलं इथे छान मुरलेलं आहे. एकदा याला छान मळून घ्यायचं आणि लागेल तितका गोळा काढून घ्यायचा. पीठ असं छान मुरलं की लच्छा पराठा मस्त खुसखुशीत होतात. तर गोळा घेतल्यानंतर सुकं गव्हाचं पीठ लावून याची चपाती लाटून घ्यायची. जास्त पातळ करायची नाही आणि खूप जाडसुद्धा ठेवायची नाही. उलटून पलटून छान अशी चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाली की जे आपण गार्लिक फ्लेवरचं बटर तयार केलं आहे ते घालायचं. बटर घालायचं नसेल तर तूप घाला आणि तूपही नसेल घालायचं तर फक्त तेल लावलं तरीही चालेल. लसूण घालायचं नसेल साधं तूप किंवा तेल लावलं तरीही चालेल. छान लावून झाल्यानंतर त्यावर थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आणि बस असं फोल्ड करून घ्यायचं. जसं आपण शाळेत पेपरचे पंखे करायचो ना, अगदी त्याच पद्धतीने. हे फोल्ड करताना जास्त दाबायचं नाही, हळूवारपणे. छान असे फोल्ड करून झाले की दोन्ही बाजूने पकडून या पद्धतीने याला थोडं स्ट्रेच करून घ्यायचं, ओढून घ्यायचं, जेणेकरून आपले लेयर्स जास्त पडतात. आणि अगदी साधं याला गोल करून घ्यायचं आहे आणि जे शेवटचं टोक असतं ते खाली दाबायचं, म्हणजे लच्छा पराठा सुटत नाही. हलक्या हाताने दाबायचं. इथून पुढची सगळी प्रोसेस हलक्या हाताने करायची, म्हणजे पराठा छान फ्लेकी खुसखुशीत होतो आणि लेयर्ससुद्धा पडतात. सुकं गव्हाचं पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. खूप पातळ करू नका, खूप जाडही ठेवू नका. पातळ केला तर जास्त लेअर सुटत नाही, जाड केला तर त्याला भाजायला खूप वेळ लागतो, म्हणून मध्यम जाडीचा आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा.
पराठा छान लाटून झाला आहे, तवा गरम झाला, त्यावर थोडंसं तूप लावलं आहे आणि त्यावर हा पराठा घालायचा. मध्यम आचेवर उलटून पलटून पराठा भाजायचा. गॅस मोठा ठेवला तर व्यवस्थित खुसखुशीत होत नाही, कमी ठेवला तर वातड होऊ शकतो. मध्यम आचेवर पराठा भाजा. भाजताना आवडीनुसार तेल, तूप, बटर तुम्ही लावू शकतात आणि उलटून पलटून दोन्ही बाजूंनी मस्त पराठा भाजून घ्यायचा. हा लाच्छा पराठा आणि हा ढाबा स्टाईल मटर पनीर चवीला अप्रतिम लागतात. अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. पाहुणेसुद्धा आल्यावर तुम्ही हे पराठे आणि ही मटर पनीरची भाजी बनवू शकतात. तर या पद्धतीने आता सगळेच लाच्छा पराठा तयार करून घेते. तुम्हाला मटर पनीरसोबत नान खायला आवडत असेल तर मी आत्ताच 2-3 दिवसांपूर्वी नानची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. नान आणि मिक्स व्हेजची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्या रेसिपीची, ती रेसिपीसुद्धा बघा. मी घरच्या घरी मस्त गहू पिठाचे त्या रेसिपीमध्ये नान बनवलेले आहे. परफेक्ट नान होतात ते सुद्धा ढाबा स्टाईल. तर संपूर्ण पराठे याच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे घ्या आपली मस्त झटपट तयार होणारी ढाबा स्टाईल थाळी तयार आहे. थाळीमध्ये मी सलादमध्ये कांदे घेतले, छान असे गोल कापून वेगळे करून घेतले, त्यावर लाल तिखट मीठ आणि लिंबाचा रस घातलाय. हे कांदे यासोबत मस्त लागतात. खुसखुशीत लाच्छा पराठा आणि क्रीमी रिच टेक्स्चरची चमचमीत अशी मटर पनीर. तर टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे. पराठा मस्त खुसखुशीत झाला, चव अप्रतिम होती, सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जवळून टेक्स्चर दाखवते बघा, पराठा किती खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेअर्सचा झाला आहे. पनीरसुद्धा अगदी ज्यूसी आहे. पनीरची जी ट्रिक तुम्हाला सांगितली ती सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. अशा चमचमीत परफेक्ट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.